सांगणार काय नेमकं प्रकरण होतं, कुठला विषय आहे आणि काय?
ह्या विषय असा आहे, मयना चंबाबाई चंबेलाबाई तुकाराम तायडे, मानपूर.
तुमचं नाव सांगा.
हा विषय असा झाला की आमच्या डोळ्याला धारा लागत, आमचे मुलं नदान नदान होते. त्या एकनाथ खडशानं काय सांगलं की आज ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जमीन द्या, ह्या ठिकाणी तुमचे मुलं आम्ही नोकरीवर लावू. मग त्यानं लावले का दादा? नाही लावले. मग आज आमचं पोट भुकेलं मेलं, लोक गड्डे खणतात आमचे लेकरं. आज मी चाळीस वर्षाने दोन वर्ष झाले विधवा आहे, मी न सहा लेकरं वागवले, त्याला रहम आला का दादा? आला का? मग त्याचा रहम आपण का करायचं? आ
तुमची जमीन कुठं होती ते?
आमची जमीन कावरखेड्या मा मार्गाने आहे.
किती जमीन आहे?
आमची जमीन हे आताच्या परमंता हेक्टर आहे, ते हेक्टर आम्हाला समजत नाही, पण आमची जमीन तरी साडेसहा एकर आहे, हे नक्की आहे. त्याच्यावर आम्ही आरोप घेणार नाही. आज त्यांना आमचं पोट हाडाशी बसाडलं तर त्याला रहम आला नाही. मग आता आमच्या मुलांना हे उभारी धरली, म्हटलं भाऊ हे उभारी माणसाकन होणार नाही, मी येते, मी भावादादाशी बोलते, मी हातपाय पडते. हा किस्सा काय आहे बापाव, हा तुम्ही आमच्या पोटाला भाकर देऊ शकता.
किती लोकांचा विषय आहे टोटल?
तुमचं वय काय आहे?
किती शेतकऱ्यांचा विषय आहे? किती शेतकऱ्यांच्या ज्या
आता शेतकरी पाहिले तळवेल आहे, शेतकरी पाहिले कावरखेडा आहे, मग मी कोण कोणाचं नाव सांगू?
मोठ्या प्रमाणात हे
तुमचं वय काय आहे आजी?
माया वय नव्वद असेल भाऊ.
नाव सांगा.
चमेला तुमचं
हा, चेंबेलाबाई तुकाराम तायडे, मानपूर.
तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
हा या.